नमस्कार. आज असणाऱ्या जन्माष्टमीचा उपवास दुसऱ्या दिवशी म्हणजेच गोपाळकाला दिवशी सोडला जातो. हा उपवास सोडताना कोणता पदार्थ आवर्जून खावा आणि त्या दिवशी म्हणजेच गोपाळकाला दिवशी कसा गोपाळकाला म्हणजे काला तयार केला जातो याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. गोपाळकाला खाण्याचे भरपूर असे फायदे आहेत. भरपूर चविष्ट आणि पोषक असलेला आरोग्यवर्धक असा प्रसाद श्रीकृष्णांचा या दिवशी सर्वांना वाटला जातो आणि आवर्जून खाल्ला जातो. तर हा गोपाळकाला जन्माष्टमीच्या निमित्ताने घरोघरी काला करून श्रीकृष्णाला त्याचा नैवेद्य दाखवला जातो आणि त्यानंतरच त्याचा प्रसाद म्हणून वाटप करून उपवास सोडला जातो. बरेच लोक याचा उपवास सोडताना नक्की आस्वाद घेतात. श्रीकृष्ण जन्माष्टमी रात्री म्हणजेच कृष्णाच्या जन्मानंतर काही लोक उपवास सोडतात 12 नंतर रात्री किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी श्रीकृष्णाची पूजा करून त्याला नैवेद्य दाखवून, गोपाळकालाचा नैवेद्य दाखवून हा नैवेद्य ग्रहण केला जातो आणि उपवास सोडला जातो. तसेच श्रीकृष्णांच्या आवडते लोणी साखर या दिवशी श्रीकृष्णांना दाखवले जाते नैवेद्य म्हणून. उपवास तसेच उपवासाचे पदार्थ जन्माष्टमी दिवशी खाल्ले जातात, तर दुसऱ्या दिवशी श्रीकृष्णाच्या आवडीचे सर्व पदार्थ त्यांना भोग म्हणून लावले जातात आणि त्याचा नैवेद्य दाखवून नंतर ते सर्वांना प्रसाद म्हणून वाटले जातात. गोपाळकाला करताना त्यामध्ये पोहे, दही असे पदार्थ आपण घालतो, त्यामुळे हे पोटाला दमदार राहतात. पोहे खाल्ल्याने वारंवार भूक लागत नाही. तसेच त्यामध्ये व्हिटॅमिन बी देखील काही प्रमाणात प्राप्त आहे आणि असा पौष्टिक गोपाळकाला दिवशीचा प्रसाद सर्वांनी ग्रहण करावयाचा आहे. आजच्या व्हिडिओची माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.